महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत महिला सशक्तीकरण कार्यक्रम व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त 19 ते 21 जानेवारी 2024 या 3 दिवसाच्या कालावधीत लोकमान्य मंगल कार्यालय, अण्णाभाऊ साठे चौक, Nanded येथे बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यास नागरिकांनी भेट देऊन बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची खरेदी करावी असे आवाहन माविमचे जिल्हा समन्वय अधिकारी अनंत खेत्रे यांनी केले आहे. या भव्य प्रदर्शन व विक्री मेळाव्यात 35 ते 40 विविध प्रकारच्या पदार्थांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. या मेळाव्यात विविध विषयांवर व्याख्यान, महिला प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यात येणार असून बचत गटातील महिलांचा सन्मान केला जाणार आहे. या मेळाव्यात महिला बचत गटांनी बनवलेल्या जात्यावरील सर्व प्रकारच्या डाळी, तांदळाचे पापड, घर सजावटीच्या वस्तू, बांबूपासून तयार केलेले वस्तू, रेडीमेड कपडे व विविध प्रकारचे कपडे, तूप, लोणचे तसेच नाविन्यपूर्ण व इतर बऱ्याच वस्तू व पदार्थ विक्रीस उपलब्ध करण्यात आले आहेत.
आज या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा कार्यालय Nanded अंतर्गत जो विक्री व प्रदर्शन महोत्सव आयोजित केलेला आहे, खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना माहीत आहे की आज देशामध्ये महिला सशक्तीकरण कार्यक्रम केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येत आहे. त्या निमित्तानं त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज Nanded शहरामध्ये आपण हे विक्री प्रदर्शन महोत्सव आयोजित केलेला आहे. दिनांक 19 ते 21 जानेवारी 2024 या कालावधीत हा संपन्न होणारा कार्यक्रम खऱ्या अर्थाने वेगवेगळ्या माध्यमातून आपण साजरा करत आहोत. मुख्य उद्देश हा विक्री प्रदर्शन आहे. माझे सहकारी इंगोले सरांनी आपणास सांगितलेलंच आहे की स्टॉल किती आहेत, सहभाग किती आहे, परंतु या पुढे जाऊन आपण विक्री प्रदर्शन आणि बचत गटाने उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्याबरोबरच या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांचं मनोबल कसे वाढेल यासाठी विविध उपक्रम, व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे.
माझं नाव अर्चना विजय क्षीरसागर आहे. मी महिला विकास आर्थिक महामंडळ याची CMRCची सदस्य आहे आणि माझा व्यवसाय मसाल्याचा आहे. माझा चहाचा मसाला, कोल्हापुरी मसाला आणि काळा मसाला हे मी या प्रदर्शनात ठेवलेले आहे. माझा चहाचा मसाला हा अतिशय उत्कृष्ट आहे, म्हणजे त्याला प्रत्येक जण चांगल्या प्रकारे त्याची मागणी आहे. आणि माझ्या गटामध्ये 10 बायका आहेत. आम्ही अशा 5 जणी मिळून हा व्यवसाय करतो.
सर्व नांदेडकरांना असं मी आवाहन करते की या बचत गटातील स्टॉलला एकदा तरी अवश्य भेट द्यावी.
नमस्कार सर्वांना. आज 19 जानेवारी 2024 ते 21 जानेवारी 2024 दरम्यान महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय नांदेड महिला व बाल विकास विभागाअंतर्गत महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूचे भव्य विक्री व प्रदर्शन महोत्सव लोकमान्य मंगल कार्यालय हिंगोली गेट नांदेड येथे आयोजित करण्यात आलेला आहे. हा महोत्सव आयोजित करण्यामागची प्रमुख भूमिका आणि उद्देश म्हणजे की ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जे महिला आज वस्तू उत्पादन करत आहेत, परंतु त्यांना विक्रीसाठी असं व्यासपीठ उपलब्ध नाही किंवा मार्केटिंग ची व्यवस्था नाही, त्या अनुषंगाने किंवा एखादी बाजारपेठ उपलब्ध होत नाही आणि मोठ्या प्रमाणात त्यांचं जे वस्तू उत्पादित केलेल्या आहेत त्या तशाच पडून राहतात. असं न होऊ नये म्हणून आपण हे खऱ्या अर्थानं महोत्सव आयोजित केलेला आहे, जेणेकरून या शहरातील नागरिकांनी इथं यावं, या महिला बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू खरेदी कराव्या, त्यांना आर्थिक उत्पन्न आणि रोजगार निर्माण व्हावं आणि त्यांचं मनोबल वाढवावं, या माध्यमातून या महोत्सवाचं खऱ्या अर्थानं आम्ही आयोजन केलेलं आहे. ते आहे या भव्य प्रदर्शनामध्ये आम्ही एकूण 30 स्टॉल लावलेले आहेत. मोठ्या प्रमाणात आमच्या 1500 ते 1600 महिला उद्योजक आहेत, परंतु शासकीय निधी आणि आम्हाला नियोजनाअभावी ही 30 स्टॉल मर्यादित लावून महिलांना ही संधी उपलब्ध करून देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत आज आमच्या इथे शाहूनगर येथील सखी एकता बचत गटातील महिलांनी स्टॉल टाकलेले आहे. त्यामध्ये रेडीमेड गारमेंटचे कपडे आहेत, परकल, ब्लाऊज, साडी आणि पुन्हा अजून महिलांचे पिना, नेकलेस, अजून कानातले ह्या अशा गोष्टी ठेवल्या आहेत. ह्या महिलांनी स्वतः गटातून अंतर्गत लोन घेऊन त्यांनी हे उद्योग सुरू केलेला आहे. त्यांनी त्यांचे स्वतःचे 10,000 आणि गटातले असे 20,000 घेऊन 30,000चा माल घेऊन त्यांनी हे उद्योग निर्माण केलेला आहे. ह्या यांच्या अध्यक्षांचं नाव आहे ज्योती सोनकांबळे ताई आहेत. त्यांचा हे स्टॉल आहे आणि मी मनीषा कांबळे माविम सहयोगिनी आहे. एवढं बोलून माझे शब्द.
नमस्कार, माझे नाव मीना व्यंकटी जाधव, राहणार रिजळी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. महिला आर्थिक विकास महामंडळ यामध्ये मी स्टॉल तूप विक्री आणि गावरान गव्हाच्या बोटव्या, शेवया, कुरडी, पापड, हळद, मिरची, मसाला तसेच चहा मसाला हे माझ्या विक्रीसाठी आणलेला आहे.